जी प्रत्येक घरात पूजली जाते, जिच्याशिवाय विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते, तीच तुळस गणपतीला अर्पण का केली जात नाही? भारतातील प्रत्येक घरात गणपती बाप्पांची भक्ती केली जाते. दुर्वा, मोदक, फुले, नैवेद्य सगळं अर्पण केलं जातं. पण एक गोष्ट तुम्ही नक्की ऐकली असेल, गणपतीला तुळस वाहू नये. पण का? तुळस तर विष्णुप्रियान, पवित्र, पूजनीय वनस्पती आहे. मग गणपतीसारख्या देवाला ती का चालत नाही? जर ही कथा तुम्हाला माहीत नसेल तर आजची पूजा कदाचित अपूर्णच आहे, कारण या कथेमागे दडलं आहे गणपती आणि तुळस मातेमधील एक रहस्यमय वचन. ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी तुम्हाला कळेल गणपतीला तुळस का वाहू नये आणि तरीही तुळस का पूजनीय आहे. याच प्रश्नाचं उत्तर दडलं आहे एका प्राचीन, भावनिक आणि शिकवण देणाऱ्या कथेत. त्याआधी जर तुम्हाला ही कथा आवडली, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग ही कथा ऐकूया. खूप पूर्वीची गोष्ट आहे. वृंदा नावाची एक अत्यंत सुंदर, सुसंस्कृत आणि परमभक्ती करणारी स्त्री होती. ती भगवान विष्णूंची अनन्य भक्त होती. तिचं मन निर्मळ होतं. ती रोज उपास, व्रत, पूजा करत असे. तिच्या भक्तीमुळे देवसुद्धा प्रसन्न होत. वृंदाच पुढे तुळस म्हणून ओळखली जाऊ लागली. वृंदाचं लग्न झालं शंखचूड नावाच्या राक्षसाशी. तो राक्षस असला तरी वृंदावर खूप प्रेम करत होता. वृंदाच्या पातिव्रत्यामुळे शंखचूड अमर झाला होता. देवसुद्धा त्याला पराभूत करू शकत नव्हते. देवांनी विष्णूंना विनंती केली, हे प्रभू, शंखचूडाचा नाश करा. भगवान विष्णूंनी शंखचूडाचा वध करण्यासाठी मोहिनी रूप घेतलं. वृंदाचं पातिव्रत्य भंग झालं. क्षणातच शंखचूडाचा अंत झाला. जेव्हा वृंदाला सत्य समजलं, ती दुःखाने कोसळली. तिने विष्णूंना शाप दिला, जसा माझा संसार उद्ध्वस्त झाला तसेच तुम्हीही दगडरूप व्हाल. तोच शाप पुढे शालिग्राम झाला. वृंदा अग्नीत विलीन झाली आणि तिच्या शरीरातून जन्माला आली तुळस माता. भगवान विष्णूंनी तुळसेला वर दिला, तू माझ्या पूजेत सदैव अग्रक्रमावर राहशील. म्हणूनच आजही विष्णू, राम, कृष्ण यांची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. इकडे कैलासावर माता पार्वतींनी गणपतीचा जन्म दिला. गणपती बुद्धी, विनय आणि शक्तीचा देव होता. तो सर्व देवांचा लाडका बनला. एकदा गणपती पृथ्वीवर भ्रमण करत होता. तुळस मातेला गणपती दिसला. त्याचं तेज, बुद्धी आणि सौंदर्य पाहून तुळस मोहित झाली. तिने गणपतीला विवाहाचा प्रस्ताव दिला. पण गणपती शांतपणे म्हणाले, माते, मी ब्रह्मचारी आहे, माझं लग्न होणार नाही.
तुळसाला हे ऐकून राग आला. रागाच्या भरात तुळस म्हणाली, तू दोन वेळा विवाह करशील. गणपती शांतपणे उत्तरले, माते, तुझा राग तुलाच त्रास देईल. आजपासून तुझी पाने मला अर्पण केली जाणार नाहीत. पण लगेचच गणपतीला पश्चात्ताप झाला. तो म्हणाला, तुळस माता, तुझा अपमान नको. तू विष्णू पूजेत सदैव पूज्य राहशील. याच कारणामुळे गणपतीला दुर्वा प्रिय आहेत. तुळस विष्णूंना अर्पण केली जाते. गणपती पूजेत तुळस वापरली जात नाही. हे द्वेषाचं नाही, तर देवतांमधील संतुलनाचं प्रतीक आहे. या कथेचा अर्थ असा नाही की तुळस अपवित्र आहे किंवा गणपती रागावतात. तर शिकवण अशी, अहंकार टाळा, संयम ठेवा, प्रत्येक देवाची पूजा त्यांच्या आवडीनुसार करा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा कराल तेव्हा दुर्वा अर्पण करा आणि तुळस माता विष्णूंना वहा. कारण भक्ती ही नियमांनी नाही, तर समजून केलेल्या श्रद्धेने पूर्ण होते. ganpatibappa मोरया.